श्री स्वामी समर्थ. तर मी आईकडेच आहे. म्हणजे अजून आज सोमवारी, आम्ही रविवारी जाणार होतो, पण रविवारी नाही गेलो, कारण गाड्यांना गर्दी असेल ना, म्हणून नाही गेलो. परत म्हणलं संध्याकाळचं पोरांना थंडीत कसं न्यायचं, म्हणून आम्ही रविवारी गेलो नाही. मग सोमवारी ठरलं की सोमवारी जाऊया म्हणून. पोरांची तर शाळा बुडतच होती, पण तरी पण बोलले की परत पोरांचा हाल होतील, म्हणून आम्ही सोमवारी निघण्याचा निर्णय घेतला मुंबईला. तर सकाळच्या आईच्या तिथं आहे ना अशा कोंबड्या तांदूळ खात होत्या. तर आई बोलते की कोंबड्या तांदूळ खात्यात पण गहू खात नाही, ते असे चॅप्टर आहे त्या. तर आम्ही दाखवत होते आणि तो एक कोंबडा आहे ना, तो स्वतः एकटाच खात होता आणि बाकीच्या कोंबड्यांना खाऊन देत नव्हता. तेव्हा मला असं ना कोंबड्यांचं लय आवडतं असं बघायला. असं कोंबड्यांचं जीवन असं वाटतं आपलं असतं तर काय टेन्शन नाही, काय नाही, कुठलं दुःख नाही, काय नाही. असं त्यांच्याकडं बघितलं की असं वाटतं मला तर असं मस्त खायचं, फक्त बघायचं, इकडं तिकडं हुडकायचं, आपल्याला काय खायला मिळते काय नाही ते. तर मला असं मुक्या जनावरांचं लय, गाई जी वासरू असताना ते लय आवडतात. तर आईनं आमच्या ती संक्रांतीला घेवडाची भाजी बनवतो ना घेवड्याची, ती म्हणजे शेंगा आलेल्या होत्या थोड्या थोड्या कवळ्या, ते बी लावलेलं होतं, तर एवढं मोठं असं वेल झालेला आहे तो. ह्या घेवड्याचं झाड आहे ना, हे संक्रांतीला बघा जास्त शेंगा येतात. तर म्हणजे जास्त शेंगा येत म्हणजे आई आजूबाजूला देते बायकांना, कारण आपल्याला किती घरी लागते ना थोडंसं, मग बायकांना देत असते ती. आणि ते संक्रांतीच्या टायमिंगला येतात जास्त, म्हणजे त्याचा भर असतो. इतर वेळेस येतात पण थोड्या येतात. तर आमच्या घरासमोर आहे ना एक गुलाबाचं झाड आहे, तर असं उमललेलं असं बघून ना एवढं छान वाटतं ना, किती मस्त दिसतं असं एकदम उमललेलं. आणि ते कसं तोडूशी वाटतच नाही, कारण ते झाडाला छान दिसतं खरं तर. तर आमची जायची तयारी चाललेली होती. 12 वाजता आमचं झालं होतं सगळं, पण आई बोलली की 12 वाजता जाऊ नका, 12च्या नंतर जावा. तरी 1 वाजला निघायला. मग चाललेलं होतं सामान गाडीत भरायचं. आम्हाला मी काही जास्त सामान नाही घेतलं, कारण आम्हाला एसटीनं जायचं आहे ना. आता ट्रॅव्हल्सनं कसं आपण जास्त सामान नेऊ शकतो, म्हणजे असतं सामान ठेवायला जागा. कसं एसटीत कसं पळापळी असते ना, आम्ही एसटीनं जाणार होतो. एसटीनं कसं ते कंडक्टर एकदम घाई गडबड करतात, ओरडतात, त्याच्यामुळे आम्ही जास्त घेतलं नाही सामान. ट्रॅव्हल्समध्ये आपण किती जरी सामान घेतलं तरी ते काही बोलतच नाहीत. तर आई तिकडून देत होती सामान, यांनी आधी पिशवी ठिकही नेलतं आणि आई राहिलेलं सामान देत होती त्यांच्याकडे आणून. आणि हे आमचं घर आहे गावाकडचं, आईचं छोटंसं घर आहे आपलं. असं काय आम्ही काही लई मोठे नाही, काय नाही, असं नॉर्मल जीवन आमचं आहे जगण्याचं, गरिबाचं. असं जास्त आम्ही काय श्रीमंत नाही, काही नाही. तर पाठीमागं उभी केलती ना गाडी, तरी आता इथं रस्ता आहे म्हणून नंतर नंतर इथं घर झालं तर आम्हाला पुढूनच सगळं न्यावं लागणार. पुढचा रस्ता आहे ना मेन, तुम्हाला मी दाखवला नाही, कारण मागूनच आमचं म्हणजे मागं गाडी उभी केली होती तिथं सामान न्यायचं चाललेलं होतं. आणि जे समोर दिसते ना घर ते आमचंच आहे, पुढं दरवाजा आहे. तर चाललेलं होतं सामान आणायचं. सगळं सामान ठेवून झालं, कारण मोनालीला पण सामान द्यायचं होतं, तिच्या काही वस्तू राहिलेल्या होत्या, पोरगीची कपडे वगैरे, आणि अजून काहीतरी तिला पाहिजे होतं, ते सगळं घेवडा त्यांच्या रानात लावायचा होता, ते पण सामान घेतलं तिचं. आणि त्याच्यानंतर म्हणजे असं वाटतं ना गाडी आहे तर म्हणजे जा घेऊन म्हणून, तिला पण काय लागणाऱ्या वस्तू तिला पण दिल्या आईनं काय काय. तर झालं सगळं सामान आणून. तर आता गाडीतच बसायचं आहे आता. आता हे कसं गाडी असल्यामुळं बरं वाटतं ना हो. असं आता आम्ही मुंबईला आलो असतो, आमची गाडी असती तर, पण नाही ना, ही गाडी द्यायची बहिणीला आणि त्याच्यानंतर मग आम्ही एसटीनं जाणार.
तर ऊन एवढं कडक लागत होतं ना, लय कडक, मला तर सहनच होत नव्हतं डोळ्याला. माझं डोकं दुखतं जास्त, असं उन्हाचा त्रास मला सहनच होत नाही, असं जरा डोक्यावर ऊन पडल्यावर. आणि जाताना कसं मन भरून येतं ना, मी रडली नाही, मला रडायला येतं पण मी काही रडली नाही जास्त, कारण म्हटलं जाताना बरोबर नाही वाटत. आणि सासूबाईंचं काही नाही, आता त्या खात्यात पित्यात, त्यामुळं काय त्यांचं काही टेन्शनच नाही, झाल्यात बऱ्या आता. कसं म्हाताऱ्या माणसांचं असंच होतं, सारखं आजारी पडणं, चांगलं होणं, वय झाल्यावर होतं तसंच. तर आम्ही तरी किती सोमवारी रात्री निघालेलो, म्हणजे मंगळवारी पोचलो तिथं आणि सोमवारी म्हणजे 8 दिवस आम्ही राहिलो तरीसुद्धा. तर हे बोलले की पुढं जा, गाडी वळवून घेतो. तर त्या दोघांचं काहीतरी त्यांच्यावर चाललेलं होतं बोलणं, काहीतरी सांगत होते, म्हणजे टेन्शन घेऊ नका, आई सांगत होती टेन्शन घेऊ नका, हाय आम्ही करतो, म्हणजे आमच्या सासूचं म्हणजे करतो सगळं, काही नका टेन्शन घेऊ, तुमचं तुम्ही आपलं पोरं बिरं सांभाळा, कामावर जावा, असं त्यांचं चाललेलं होतं बोलणं. त्याच्यानंतरनं पण बघा अजून सांगणार आहे समजून, कारण गाडी उभी केलेली होती ना. तर मी हे म्हणले की बस गाडीत, मग मी बसली गाडीत. तर परत आई आणि नाना आले सांगायला, काय टेन्शन घेऊ नका किंवा काय असं, कारण असं वाटतं ना आपलं म्हणजे सासू इकडं ठेवली माहेरात, आई करते आणि हे राहिल्यात मुंबईला, म्हणजे असं मनाला वाटतं ना, चांगलं नाही वाटत. पण आता काय करणार, आता त्यांचं वय पण जास्त झालं आहे, मग त्यांना मुंबई शहरात तर एवढ्याशा जागेत कुठं आणायचं. कसं गावाला कसं खुलं वातावरण असते, हवा वातावरण चांगले असते, आणि इथं मुंबईत कसं त्या जास्तच आजारी पडणार. तर मी म्हणलं की असू द्या तिथंच, कारण आई पण बोलते मी असू द्या सांभाळते, आता कसं का होईना म्हाताऱ्या माणसाला सांभाळलंच पाहिजे, मुंबईत नेऊन काय करणार आहे. तर ते वडील सांगत होते टेन्शन काही घेऊ नका, असते म्हाताऱ्या माणसांचं असं सारखं आजारी पडणं किंवा काय असं त्यांचं चाललेलं असतं. समजून सांगत होते वडील की तुमचं तुम्ही आपलं बघा व्यवस्थित, पोराबाळांची शाळा बुडली आता बुडवू नका, असं आमचे सांगत होते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. तर हे आमच्या गावच्या बाहेरचा रस्ता आहे, जो मेन रस्ता लागतो तो. तर म्हणजे गावच्या रस्त्याचं काम चालू आहे. तर असं गावाला असं वातावरण असते बघा. आता बायका कशा सकाळी सकाळी कामाला जातात, त्यांचं त्यांचं रुटीन चाललेलं असतं गावचं, जसं शहरात चाललेलं असतं तसंच. तर आमचं हे बस स्टॉप आहे, म्हणजे जिथं ST थांबते ना, तर हे ठिकाण आहे देऊर बसस्थानक म्हणून, इथं ST थांबत असते. तर आमचं आम्ही चाललेलो होतं मग.
तर आम्ही सातारामध्ये पोचलो आता. बहिणीकडं चाललो आहे.
तर बहिणीकडं आता पोचले बा, म्हणजे पोचते. तर ती सातारमध्ये तामजाईनगरमध्ये राहते. तर अशा सातारमध्ये बिल्डिंग रूम म्हणजे बंगल्यासारखं आहे. किती छान वाटतं ना असं शहरात आल्यावर. शहरात आल्यावर पण चांगलं वाटतं, गावाला पण चांगलं वाटतं. असं काही नाही की शहरातच चांगलं वाटतं. पण तिच्या रूमकडे जाण्याचा रस्ता आहे बघा हा.
Lighten up, take me on your magic river. Tell me all your dreams align.
तर पोचलो आम्ही त्यांच्या अपार्टमेंटमध्ये. इथून असं सरळ आणि परत एकदा वळायचं. तिच्या ना लय अशा वळणं आहेत तिच्या अपार्टमेंटकडे त्यांच्या जाण्यासाठी. असं म्हणजे एकदम आतमध्ये आहे ना, असं एकदम रोडला पण नाही, असे रस्ता वळणा वळणाचे रस्ते ते. तर ती तर घरी नव्हतीच, ती तर त्यांच्या गावीच होती. परत अजून बघा असं वळायचं आहे, लय वळणं वळणं आहे त्यांच्या, एकदम असं वाटतं कोपऱ्यातच त्यांच्या अपार्टमेंट आहे की काय असं. तर आली बघा तिचं रूम. तर त्यांचं अपार्टमेंट हे असं दिसतंय बघा. ती तिसऱ्या मजल्यावर राहते. त्यांचं पार्किंगला पण भरपूर जागा आहे, काय असं टेन्शन नाही काय नाही. छान छान वाटतं ना असं पार्किंगला वगैरे असतं व्यवस्था असल्यावर काय टेन्शन नसतं गाडी उभी करायची. तर तिच्या रूममध्ये आम्ही आलो तर राहुल होता एकटाच, पोरं नव्हती, कोणच नव्हते, कारण ते दाजी घेऊन येणार होते, पोरांना मोनालीला घेऊन येणार होते. तर मी आल्या आल्या म्हटलं तिची रूम दाखवावी, कारण ते ना घाई गडबडीत गेली ना त्यांच्या गावाला, त्यामुळं सगळी भांडी ही राहिलेली होती. तर तिने ना हे आईस्क्रीम बनवलेलं होतं आणि घट्ट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर काय ते घट्टच नव्हतं झालं, असं पातळ झालं होतं, पण मी खाल्लं तर एवढं छान लागत होतं, कारण हे ना फ्रूट्सचं आईस्क्रीम आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फ्रूट टाकलेले होते. तर एवढं मस्त लागत होतं ना, जास्त घेतलं मी तर खायला, कारण मला आवडतं आईस्क्रीम खायला. असं म्हणजे जास्त नाही आवडत तरी पण घरी केलेलं चांगलं वाटतं, पौष्टिक असतं ना ते, दुधाचंच फक्त. तर मी घेतलेलं होतं, कारण ती म्हणली की आम्ही येतो आहे. तर एक तास दीड तास तिची वाट बघितली, पण ती शेवटी म्हणजे बसनंच आली, दाजी तर आलेच नाही ती. शेवटी म्हणजे दाजींनी नंतरनं सांगितलं की जा तुझं तू, कारण त्यांना कामामध्ये असं असलं की फोन केला ना राग येतो सारखं सारखं, म्हणून तिने एक सांगितलं की मग मी माझं मी जाते. तर ते बोलले की जा मग.
मग तिची वाट बघून बघून मग माझं असं आईस्क्रीम खाल्लं मी. परत तिची भांडी घासली, सगळी साफसफाई केली. कारण म्हटलं गेली गडबडीत पोरांना घेऊन गावाला, कारण त्यांचं गावाला शेती बीती ना. मग ती शेतीही म्हणजे करते घरी जाऊन. काय असं लसूण कांदा लावायचा, त्यांचं आलं असतं भरपूर, म्हणजे शेती कामं असते ती. पण ती कसे बायकांना लावून कामं करत असते. आणि ती म्हणजे ती पण करत असते, पण बायका असतात ना त्यांच्या रानात काम करायला, मग त्यांच्याबरोबर पाहिजेच ना आपलं घरातला माणूस तरी. म्हणजे भरपूर शेतीत काय काय त्यांचं असतं, रानात त्यांचं असं एक गोठा आहे. परत ह्याची झाडे आहेत ते नारळाची, म्हणजे आंब्याची भरपूर झाडं आहेत, कलम आहेत त्यांची. त्याच्यामुळे आमचं दाजी त्यांचं MRचं काम करून शेती पण हँडल करतात. म्हणजे हे आपलं जो आपलं काम आहे, जॉब आहे, तो काम करत करत ते शेतीचं काम करतात. तर आम्ही चाललो आहे त्यांचीच गाडी घेऊन बस स्टॉपवर चाललो आहे सातारच्या. तर हे आहे काहीतरी, मी नाव वाचलं नाही, पण बस स्टँडच्या तिथलं आहे ते काहीतरी. मला छान वाटलं असं मस्त. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.